ऐकू आलं तर ऐका. नवरा चांगला पाहिजे रे. नवऱ्याचे दोन शब्द बाईला फार मोठं बळ देतात, सगळ्या संकटातनं तारायचं सामर्थ्य देतात. ताकद असतं तुमच्या शब्दांमध्ये. मी नाही, भाऊजींच्या नवऱ्याचा जीव सुद्धा काळ नेऊ शकत पोहोचले नाही. मारुतीराया पोहोचेपर्यंत सूर्योदयच झाला नाही. ताकद लक्षात घ्या. बाईला कमी समजत जाऊ नका आणि तुम्ही स्वतःला कमी समजत जाऊ नका. खूप ताकद असते. तरी सामर्थ्याने केला ना तरी आपल्याला देव भेटतो. ही ताकद. तुम्ही गुरुजी मास्तर आल्यावर पोरगा जिद्दी होता. पोरगा म्हणला, सर सांगाल ते करतो, ऐकलास ना मी नोकरी सोडेल. आणि विकले का? याने खाली मान घातली. सर होता तुला तुम्ही सांगितलं थोपय म्हणला ठन. प्रत्येकाला सांगितलं बदा हे लावाल. लोक म्हणले तुझ्याकडनं थिता ऐकण्यापेक्षा घेतलेलं बरं. स्ट्रॅटजी वीकनेसला स्वतःची स्ट्रेंथ बनवा, सक्सेस मिळाल्याशिवाय राहणार नाही. करा काही ताकद रावणासारखी. मोठा आहे मी, भक्ती करतोय मी, ज्ञानी आहे. तुम्हाला म्हटलं मी स्थापत्य महादेवाचं आहे लंकेचं. लंकेच्या वास्तुशांतीच्या पूजेला रावणाला ब्राह्मण होते जातीने रावण पूजेला बोलवलंय, पूजा मांडायला लंकेची. एवढे सुंदर मंत्र, एवढे शुद्ध मंत्र, एवढे सुंदर शास्त्रवेद वाचले रावणाने. देवाला सुद्धा नवल वाटलं, काय शुद्ध उच्चार आहे. देव म्हणले रावणाला, अहो काय मागायचं ते मागा. रावण म्हटला एवढाच पुळकाय तर अख्खीच लंका द्या. जगातला पहिला पुजारी वास्तुशांतीला आला आणि बंगलाच घेऊन गेला. कळलं त्याला, कळलं. मग लंका होती कोणाची? होती कोणाची? महादेवाची, शंकराची. झाली कोणाची? टिकली का? छोट्या गोष्टीमुळे वाया सारखा नाहीये. तीनदा कितीदा नाही, तीनदा कायला एवढं ज्ञान आहे. रावणाचा वध करावा लागलाय. नीतिमत्ता चुकीची आहे.
नीतिमत्ता चुकीची असल्यामुळे काहीच नव्हतं, पण सेवा रामाची होती ना, सगळ्यात मोठं धन होत. म्हणून आज इतकेच मारुतीलाही पुजतो. त्या करू आमचा दिवाळी प्रत्येक सण असेल, प्रत्येक दिवस आमच्यासाठी रामाचं राज्य असेल. आमची मी देवाचा हीच माझी सत्यवाचा. सत्य एकच आहे, तो संताचे संगती मनोमार्ग मनविता कृपा ये गरुडाचे पाय माय बाप एवढा उपकार करा शिवाय आम्हाला पांडुरंग कळणार अवघड आहे बरं. आमचं कसं मरू द्या, काय विचार, काय प्रॅक्टिकली पण विचार करू नये. महाराज म्हणला नारळ दुसरा घे, पण एवढी माणसं जमली. महाराज म्हणले माझा नारळ बऱ्यापैकी फसत नाही. महाराज म्हणले काय, जेवढी माणसं माझ्याकडे लेकरू मागायला आली सगळी बायको घेऊन आली, तू दोनदा एकटा आला, तुझी बायको कुठे आहे? मग मी सांगते, चुकीचे संत भेटल्यावर कधी देव भेटेल? किती कीर्तन ऐकण्यात जर स्थिर मन नसेल, अरे नकळे निसंदेह गुरुविना तुका म्हणे आन विठोबाची. काही लागणम समस्त पाप खंडनम सुपिच्च गुच्छ मस्तकम मोचनम सदैव नंदनंदन. आता बाटलीशिवाय ही ढोलकी वाजत नाही. जमन तुझ्या उपकारा अभंगाचे माऊलीत मूर्ती फिरत्याचा का कुंभार विठ्ठला सोन्याचा पिंजरा पाहू. अगं येत असेल म्हणायला तर म्हणायला लाजू नका. येत दुखी संसार वा ग माय मावल्या वा. दुखी संसाराची पाहुली चालती यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी कान्हा वाजवितो बासरी वाजवी बासरी. राधे चल माझ्या गावाला जाऊ. त्यांचा आवाज द्यावा. राधे चल माझ्या गावाला जाऊ. वा, अग गोकुळ माझं गाव, अग गोकुळ माझं गाव, राधे चल माझ्या गावाला जाऊ, राधे चल माझ्या गावाला जाऊ. तुम्हाला काय टोचतो आहे देव? पुरुष मंडळी का टोचतो तुम्हाला? का देव म्हणतो तू नग तू नग तू नग? काय टाळी? भक्त पुंडलिकासाठी सगळे मिळून, भक्त पुंडलिकासाठी धनी मलाही दाखवाना. हरिबोल लग्गी आहे माऊली. धनी मलाही दाखवाना. काय चंद्रभागेच्या तीरी थांबला हरी, तो पहा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल विठ्ठल, काय विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल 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 जय विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल विठ्ठल हा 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 विठ्ठल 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 विठ्ठल. खऱ्या अर्थाने दिवाळी साजरी करायची. हाताने टाळी, मुखाने नाम, जगाच्या मालकाच्या कानापर्यंत गेला पाहिजे आवाज प्रत्येकाने. विठ्ठल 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 विठ्ठल. पाय पाप करुणाकरा दया घडा. विठ्ठल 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 विठ्ठल. खरं सांगा, एवढं जर नाम रोज मुखात आलं तर दिवाळी दिवसाने करावी लागेल का? प्रत्येक दिवस दिवाळी असेल. आणि खरं सांगा, अशी मजा कचकच कांद्याला येणार आहे का? नाही. आपली अख्खी जिंदगी भंगार गेली ना, तुझ्यासाठी गेले म्हणा, तुझ्यासाठीच गेले नालायका, जेवढे गेले तेवढे.
काय आणि जे करता ना तुम्ही हे जे रील्स फिरवता ना, वाटतं तुम्हाला सोपं, पण अख्ख्या जगाचा बाप आहे ब्रह्म, देवळात नाही आज. इन होल वर्ल्ड, अख्ख्या जगात पुष्कर क्षेत्र सोडलं तर ब्रह्मदेवाचं मंदिर नाहीये. त्याचं कारण आहे, स्वतःचीच मुलगी सरस्वती शारदा चुकून वाईट नजर गेली, या ब्रह्माने उत्पत्ती केली जगाची, पण या जगानं त्याच बापाला देवळातही ठेवलं नाही. दृष्टिकोन, नजर. तेहतीस कोटी देवाचा राजा इंद्र, शंभर यज्ञाची ताकद, अष्टमुख्य नायिका मनोरंजन करतायत इंद्राच्या दरबारात. एवढा अधिकार ज्याचा, त्याने नजर फिरवली, चुकीची नजर पायाच्या बोटापासून डोक्याच्या केसापर्यंत सगळ्या ठिकाणी यज पडली, आया झाल्या, पू झाला. सगळ्यात देखणा चंद्र, सत्तावीस बायका त्याला, स्वतःच्या गुरुच्या बृहस्पतींच्या बायकोवर वाईट नजर टाकली, पाच महिन्याची बाळंत करून सोडली, परिणाम बुध नावाचा पुत्र चंद्रापासून झाला, आज डाग आहे त्याला. देवतांना चुकीच्या नजरेची शिक्षा भोगावी लागली. काय वाटतं तुम्हाला? आपल्याला नाही भोगावी लागली पुरुष मंडळी? आमची पोरं अशी चौकात बसतात, इकडून आली बघ, तिकडून गेली बघ, माझी आली बघ, तुझी गेली बघ, आ, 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 आ. हिची कंबर अशी, हिचा कांदा असा, हिचा बांधा असा, हिचं नाक असं, हिचे डोळे असे, गोरीवाली तुझी, हिवाली माझी, सावळीवाली तुझी. आपल्या पप्पाचे पेंड आहे रे, हा चूज करताय. आणि भाग विनोदाचा नाहीये. जोपर्यंत अशी नजर राहील ना तोपर्यंत किती गळ्यात माळा घाला आणि किती नाकाच्या शेंड्यापासून टकल्यापर्यंत गंध लावा, देव तुम्हाला भेटणार नाहीये. ज्या दिवशी अंतकरण शुद्ध कराल आणि नजर पवित्र कराल, जगाचा मालक तुमच्या दारात येऊन चाकरी करेल. फक्त मन स्वच्छ ठेवा. तुका म्हणे चित्त करारे निर्मळ, येवोनी गोपाळ राहे तेथे. मी कशाला म्हणावं, संत म्हणतात मन स्वच्छ ठेवा, जगाचा मालक तुमची चाकरी करेल. छत्तीस वर्ष नातांच्या घरी कावडीनं पाणी व्हायला माझ्या विठ्ठलानं. सत्तावीस दिवस चोखोबराच्या बायकोचं बाळंतपण साडी नेसून केलं. गोऱ्या कुंभारासाठी कुंभार झाला, रोहिदासासाठी चांभार झाला, चोखोबांसाठी महार झाला, तुमच्या आमच्यासाठी मायबाप होणार नाही का? पण आमचं काय झालंय, बाह्य अंगच फक्त चांगलं आहे. आम्ही इतके कपटी झालोय, शेजारच्यांना घेतलेली गाडी सुद्धा दिवाळीतली आम्हाला खपत नाही. काही नाही हो. आता माय मोठ्या सुद्धा लई हुशार, आपल्याच नवऱ्याच्या खिशातले रोज हळूहळू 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 शंभर पाचशे काढणार, तीच दिवाळीला घेऊन जाणार, त्याचीच साडी घेणार आणि तीच नवऱ्याला म्हणणार माझ्या भावाने घेतली एवढ्या महागाची. मनातून हसू आलं म्हणजे खरंय.
ते ते सोडा, तो विनोद, तो ते काय तुमचा अधिकार आहे. तुम्हाला करता का माहिती तुम्ही तेवढं संसारासाठी, त्यात काही वाद नाही. पण एक सांगते माय, आपण जोपर्यंत घरच्यांचा आदर करू ना, जगाचा मालक आपला करणार नाही. स्टँडर्डनेस असू दे ना, वेल एज्युकेटेड व्हा ना, हाय क्लास सोसायटी मेंटेन करा, पण त्याला संस्कृती नाही सोडावी लागत आहे. हो की नाही माई? हे कधी कळणार आहे मला? जेव्हा मी ग्रंथ वाचणार आहे, मी गाथा वाचणार आहे, मी काकडा करणार आहे, मी ज्ञानेश्वरी हातात घेणार आहे, त्या दिवशी माझ्यावर दिवस चांगला येणार आहे. काय कमी केलं देवाने आम्हाला सांगा ना. हो, बावीस तेवीस वर्षाची पोरगी मी, फक्त जगाच्या मालकाच्या चरणावर मस्तक ठेवलं. आज अख्खं जग आमच्या चरणावर मस्तक ठेवतंय का, तर आम्ही त्याच्या चरणावर मस्तक ठेवलं, तर आम्ही त्याचं अस्तित्व मान्य केलं. पण आजकाल काय झालं, एखाद्या तरुण मुला मुलींना विचारलं ना, का रे बाबा हायली एज्युकेटेड आहात, स्टँडर्ड मेंटेन करता, हाय क्लास लाईफस्टाईल आहे, श्रीमंत आहात, पण कधी भजन करताना दिसला नाही, तर आजकालची पिढी सांगते I don't believe in God. Okay, no issue. तुम्ही देवाला मानत नाही यात काही वावगं नाही, तो तुमच्या प्रारब्धाचा भाग आहे. पण ज्या दिवशी देव तुम्हाला मानणार नाही, हे जग तुमचं अस्तित्व सुद्धा मान्य करणार नाही, कारण देवामुळेच अस्तित्व आहे. हे मान्य केल्याशिवाय तुमच्या आयुष्यात सुख नाही. माझा असलंच विठ्ठल तुझ्यामुळे, मी जिवंत आहे याचं मूर्तिमंत उदाहरण आहे की देव आहे. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रित प्राणापान समायुक्त पंचमिंडम चतुर्विध. हे चालवणं बोलवणं सोड अर्जुना, सूक्ष्मता लक्षात घे. अन्न पचवणारा सुद्धा मीच आहे. जठरामध्ये अग्नी म्हणून जो वास करतो तो मी विठ्ठल जगदीश्वर कृष्ण राम शिव विश्वेश्वर. म्हणजे महाभूत मी, अनुरेणू मी, सुरुवात मी, शेवट मी. कुठल्या बेसिसवर तू माझं अस्तित्व नाकारतोस? तुला तुझा मोठेपणा करायचा आहे म्हणून तू मला नाकारतोस, पण तुला हे कळत नाही, जेव्हा तू मला स्वीकारशील तेव्हा तुझा मोठेपणा मी केल्याशिवाय सोडणार नाही. नाव तुझंच घेतलं जाणार आहे, फक्त तू माझं नाव घ्यायला विसरू नकोस. वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे, कीर्ती मुख त्याचे नारायण. जगाचा मालक त्याचं कौतुक करणार आहे, मग त्यानं केल्यावर लोकांना मान्य करावंच लागणार आहे. विचार करा, कधी कळणार आहे? संत संगतीने. म्हणून देवा काही नको आयुष्यात माझी दिवाळी करायची ना तुला देवा, तर माझ्यासाठी दसरा दिवाळी तोची आम्हा सण, सखे संत जन भेटताती, सखे संत जन भेटताती.
दसरा दिवाळी तुझे आम्हा सण, सखे संत जन भेटताती, सखे संत जन भेटतासी.
कधी भेटतील? जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. मोदकी देहाकृती उमटे निज ज्ञानाची फाट फुटे सूर्या पुढे प्रकटे प्रकाश जैसा. व्यक्तीच्या अगोदर व्यक्तीचं ज्ञान जन्माला येतं, व्यक्तीच्या अगोदर प्रारब्धाने व्यक्ती परिपूर्ण होतो. मी कर्माने बांधलेला आहे देवा, काही गोष्टी माझ्या हातून चुकून माकून घडणार आहे, पण मागे झाली पाहू नका, पुढे जामीन आहे तू का हे संतांनी सांगावं. कधी मिळणार संत संगती? अमोघ जोडीला. अहो, इतकं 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 जोडलं गेलं, गुण गाई नावडी याची माझी. आणि हे भगवंताचं नाव घेतलं आणि जसं देवाचं नाव घेतलं देवानं कृपा म्हणून संताची संगत दिली. आणि जशी संताची संगत झाली सर्व सुख आलो सर्व अलंकार आनंदी निर्भर. कधी झालं सदा नाम घोष करू. तुझं नाव घेतलं देवा आणि इतकं सुख मिळालं, इतकं सुख मिळालं, काय सांगावं तुला. अहो सगळ्या पापाचा नायनाट झाला. हरी उच्चारणी जातील लयासी नाम संकीर्तन जळतील पापे. अहो काय देवा सांगायचं तुम्हाला, तृण अग्नी मेळे समरस झाले तैसे नामी केले जपता हरे. तुझं नाव घेतलं अमोप जोडिल्या. काय भाग्य सांगू देवा. देव पहावया गेलो तेथे देवची होनी ठेलो. किती भाग्य मन बघ ना. लोक आता आम्हालाच म्हणतात देव आहे तुम्ही. संतांना देवच म्हणतो ना आपण, देव ते संत देव ते संत निमित्त ते आणि आहेतच ते. अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जनजल जीव. संतांची अवस्था म्हणजे ती लवणाची कुंजरे सुतली लवण सागरे नोहेची माघारे प्रतिजीवी. बारा फुटाचा मिठाचा हत्ती केला, सागरात नेला, तीन तास धुतला, माघारी आणला. आहात का तुम्ही? हा मग काय म्हटलं मी? बारा फुटाचा मिठाचा हत्ती केला, सागरात नेला, तीन तास धुतला, माघारी आणला. मग मगाशीच म्हणायचं ना, पण त्याला लक्ष पाहिजे ना. बोलत जा ग माय. आपलं कसं झालंय, एक पोरगा एसटीत चालला, खाली उतरला, मोठ्या मोठ्यानं हसायला लागला. शेजारच्यानं सहज विचारलं एवढा कशाचा आनंद झाला? ते म्हणले कंडक्टरला फसवला. तो म्हणला कस काय? म्हणला डोकेबाज आहे आपण, तिकीट काढलं आणि गेलाच नाही. कळलं त्यालाच कळलं. आता याच्यात कंडक्टरच्या बापाचं काय गेलं, मग कोणाचं गेलं? हा हेच म्हणत होते मी तुम्हाला, तुम्ही नाही लक्ष दिलं तर माझं काय जाणार आहे? माझं ठरलंय ते ठरलंयच. पुण्य तुम्ही लगेच पैशावर जाता का? माणसं लय भारी म्हणतात, ए यांचा धंदा आहे लोकांना ज्ञान सांगायचं, हे काय करतात हे एवढंच आहे तर मग फुकट कीर्तन करायचं ना. तुम्हाला एक सांगू, बाकीच्यांचं मला माहित नाही, पण मी शिवलीला बाळासाहेब पाटील फार लहानपणापासून कीर्तन करत असल्यामुळं पहिल्या काळात तर काही लोक पैसे देत नव्हते. लोकांचं कसं आहे, जोपर्यंत प्रसिद्धी येत नाही तोपर्यंत लोक मान्य करतच नाही. मग तो किती माणूस चांगला ज्ञानी, जोपर्यंत त्याला प्रसिद्धी येत नाही तोपर्यंत त्याचं अस्तित्व मान्य केलं जात नाही. मग ते तीन चार वर्षात माझी प्रसिद्धी झाली. देवानं केलेल्या कष्टाचं फळ द्यावं किंवा माझ्या पूर्वजांच्या पुण्याईचं फळ द्यावं, हे दोन तीन वर्षात पैसे यायला लागले. पैसे आल्यावर कळलं, पैसे कमवायचे अवघड नाही, खर्चायचे अवघड होत. ज्याला कुठं खर्चावं कळत नाही ते.